हॅलो.
हा ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई.
ताई मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना.
हम्म, ताई ऐका ना, माझं आहे ना ती तीन चार दिवसापासनं सोनं हरवलेलं होतं कपाटीतनं.
आई गं! आता सोन्याचे भाव काय गगनाला भिडलेत.
हो. आणि ते पण एवढं तेवढं नव्हतं ताई, नऊ तोळा सोनं होतं माझं ते.
बाबा, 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 बाबा!
हो, आणि ते सगळं एकाच पर्समध्ये घालून मी मला असं वाटलं की मी ना साडींच्या कपाटीत ठेवलंय, मला असा भान राहिला तो.
हां, हां. डोक्यात तसं राहिलं.
मग मी हो हो आणि एके दिवशी घरी राहिली, दुकानात काही गेली नाही. त्या दिवशी कपाट लावायला काढलं, मी बघते तर सो घाबरली.
हां, हां.
मग मी दादांना फोन केला, दादा म्हटलं माझं ना एवढं एवढं सोनं हरवलं म्हटलं कपाटीतनं, मला भेटतच नाहीये.
बापरे! कोणत्या दादांना?
ते आपल्या केंजळे दादांना.
हो का? हां, हां, हां.
हो. मग ते दादा बोलले की नाही बाई घरातच आहे, तू घरात नीट शोध, घरातच बघ तू. आणि ताई घरात सापडत नव्हतं आणि दादा सांगत होते तर घरातच आहे, घरातच आहे.
हं.
मग माझा जीव लई डगमगत होता माझा बाई, फक्त दादांच्या शब्दावर मी विश्वास ठेवून तरी मला तेवढा धीर होता मनाला, पण सापडत नव्हतं, एकीकडं मन माझं साथ देत नव्हतं मला, असं होत होतं.
अरे बापरे! हं, हं. बाई गं!
आणि घरात लहान मुलगी माझी सहा वर्षाची, माझे मिस्टर आणि मी, आणि मी माझ्या मिस्टरांवरच नाव घ्यायची की तुम्हीच घेऊन गेले असतील, तुम्हीच घेऊन गेले असतील.
हं.
हो हो हो, त्यांनाच बोलायची मी येऊन जाऊन, आणि सारखं सकाळी रात्री दादांना फोन करायचे आणि दादा मला एकच शब्द सांगायचे, अगं बाई घरातच आहे.
<laughs>
शेवटी चिडून मला ते म्हटले, अगं म्हणे स्वामी काही तुझ्या तोंडात घास घालून जातील का म्हणे. दादा मला चिडून पण असं बोलले ताई.
अच्छा, हां.
तरी मी दादांना सारखे फोन करून विचारत राहायची. तर ताई बघा आज काय झालं, आज संध्याकाळी मला आहे ना वरच्या कपाटीत भेटलं सोनं मला.
हां. हो. हं.
दादांचा शब्द किती खरा ठरला हो.
बापरे!
मी दादांना म्हटले की तुमच्या जिभेवर खरंच स्वामीच आहेत म्हटलं, दादा बसलेले, तुम्ही जे बोलता ते खरंच शक्य होतं म्हटलं, अशक्यच शक्य होतं म्हटलं.
किती ओ? खरंच, खरंच ताई. केवढी मोठी गोष्ट हो ही.
हो ना ताई, आम्ही तीन चार दिवसापासून
बापरे! आज म्हणजे किती म्हणजे सोन्याचे भाव किती गगनाला भिडलेत आणि काय जीव तुमचा ठिकाणावरच राहिला नसेल जीव.
बघ नाही गो बाई, मी तर डायरेक्ट म्हणजे ना माझ्या मनामध्ये आत्महत्येचेच विचार यायचे ताई, एवढं सोनं गेलं बाई, काय करू आता.
बापरे! नाही, नाही असे विचार नाही येऊ द्यायचे ताई. सर सलामत तर पगडी पचास. जीव असेल तर त्याच्या डबलने कमवून घ्याल तुम्ही.
हो, पण आता सोन्याचे भाव दोन लाखांनी गेलेला आहे ताई.
हं.
पण मग दादा जे बोलता ना ते शंभर टक्के म्हणजे खरं घडतं म्हणजे घडतच खरंच ना.
खरं आहे, खरं आहे. हे तर अगदी खरं आहे.
हो हो.
अ, कुठून बोलताय ताई तुम्ही? नाव नका सांगू, पण कुठून बोलताय?
मी मी वाघोलीवरनं बोलते ताई. मी आता मागे पण अनुभव तुम्हाला शेअर केलेला होता माझ्या मिस्टरांचा बघा.
अच्छा, वाघोली. आहे माझ्याकडे सेव्ह तुमचा नंबर ताई.
हो हो हो.
हं. पण अ, दादांचा आता आलेला मला फोन.
हा हा.
हां.
मग मी ना मला दागिने भेटले ना ताई, मी पहिलं दादांनाच फोन केला मी.
अरे वाह! किती छान ताई.
हो, पहिलं मी दादांना फोन केला. मी पहिलं स्वामींपुढं.
केवढा मोठा अनुभव आहे हा, केवढा मोठा.
हे बघा ना तुम्ही ताई.
खरं.
आणि तुम्हाला सांगू का, मी एक दोन ब्राह्मणांना पण विचारलं तर ब्राह्मण सांगायचे तुमच्या घरातले म्हणजे जे जवळचे व्यक्ती घरातले त्यांनीच काढून नेलं त्यांनी, असे म्हण. पण मी त्या लोकांवर विश्वास नव्हती ठेवत ताई.
अरे राम तू.
पण मी माझ्या दादांवरच विश्वास होता, कारण की दादा जे बोलतात ते शंभर टक्के खरं घडतं.
हां. खरं होतं.
हो.
ब्राह्मण सुद्धा असं सांगत होते हां?
हो, ब्राह्मण पण असं सांगत होते. ते ब्राह्मण नावर असे. ते एवढंच नाही ताई, मी केंद्रामध्ये काल गेली इथं वाघोलीला, नारळ आणि खडीसाखर मी स्वामींपुढे ठेवायला गेली.
हं.
मग तिथं ते बाजूला बसलेले होते ना ज्योतिषी, मी त्यांना विचारलं, त्यांनी पण असं हे सांगितलं नाही का मला उडवाउडवीची उत्तरं दिली की बुवा हा कंप्लेंट करून द्या, हे करा.
हां, हां. बघा.
पण मी कंप्लेंट करायला नाही गेली ताई. मी माझा स्वा माझा दादांवर भरोसा होता की दादा जे सांगतील तेच होईल. मला सापडेनाच घरामध्ये.
हो. बघा केवढा मोठा अनुभव ताई.
हो. हो.
म्हणजे ते ब्राह्मण बघा आज ब्राह्मणांवर किती विश्वास ठेवला पाहिजे याचा विचार केला पाहिजे सगळ्यांनी.
किती विश्वास, पण ते ब्राह्मण एक नाही ताई, मला तीन ब्राह्मणांनी सांगितलं की घरातल्या व्यक्तीनेच नेलं बुवा असं.
अय्या!
हो.
म्हणजे बिनकामाच्या घरात भांडणं लावायचे काम आहेत ना ताई?
आणि ते काम हो, मग मग मी त्यांना बोलायची ना येऊन जाऊन, आणि एकीकडे दादांना फोन करायची, तर माझं तर मग थोडस माझं मन हे हलकं व्हायचं, विश्वास बसायचा माझा, नाही बुवा हाय आपल्या घरातच आहे दादा सांगताय तर.
हां. हां, हां. बापरे! ते तुम्ही घाईघाईत ते ठेवलं गेलं असेल ते आणि असं होतं आपल्याच हाताने ठेवलं जातं, पण कदाचित कधी-कधी सापडतच नाही.
पडत नाही. हो ना ताई, बघा ना केवढं मोठं हे झालं आज, माझं केवढं मोठं संकट टळलं हो दादांमुळं.
मग बापरे! <chuckles> किती स्वामींची कृपा आहे बाबा.
पाय
दादांच्या खरंच म्हणजे जिभेवर स्वामी आहेत.
स्वामी आहेत. मी दादांना पहिलं तेच बोलली, तुमच्या जिभेवरच स्वामी बसलेले आहेत, तुम्ही जे बोलता तेच होतं म्हटलं दादा.
आई गं! किती छान, किती छान ताई. मला किती आनंद होतोय तुम्हाला काय सांगू.
मग ताई,
कारण तुमची काय घालमेल झाली असेल त्याची कल्पना करू शकते.
ताई तीन चार दिवसापासून आम्ही स्वयंपाक पण करत नव्हतो आणि जेवण पण करत नव्हतो आणि सारखी रडतच होती, रडत दादांजवळ पण मी फोन करायची का लई रडतच होती मी ताई.
आणि अ, किती दिवसांनी सापडलं ते?
चार दिवसात सापडलं.
बापरे! चार दिवसात किती तुमचा जीव टांगणीला लागला असेल.
जीव टांगण्याला लागला होता ताई. दोघं नवरा बायकोंची पण चिडचिड व्हायची घरामध्ये.
बरोबर, बरोबर ना ताई.
हं.
खूप छान ताई अनुभव तुमचा. मी शेअर करते हां ताई.
हो ना. हो ताई, करा करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ ताई.